ही विनंती करेन की आमची मुलं ही सक्षम.
जळगावच्या चोपडा तालुक्यात महाराजस्व समाधान शिबीर आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते झालाय शुभारंभ. महाराष्ट्र दिवसाच्या निमित्ताने जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात तहसील कार्यालयात ध्वजारोहण करून महाराजस्व अभियानाला सुरुवात करण्यात आली. तहसील कार्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये आमदार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाला सुरुवात करण्यात आली. सैनिक सन्मान निधी, सातबारा फेरफार, संजय गांधी निराधार योजना, कुटुंब अर्थसहाय्य, उत्पन्न व जातीचे दाखले तसेच ट्रॅक्टर वाटप यावेळी करण्यात आले आहे. यावेळी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी अनिल विसावे, राहुल पाटील, नामदेव पाटील आदी उपस्थित होते. यावेळी समाधान शिबिराबाबत मार्गदर्शन करण्यात आले आहे.